सुमे, सुमे, मेलीस का आटलीस?
स्वयंपाक खोली स्वयंपाक करत आहो.
स्वयंपाक होय, स्वयंपाक करत आहे का ठुस खात आहे? किती वेळची आंघोळ झाली माझी?
मी का करू?
बाई ज्या तोंडात ठुसा आहे का का रे? अरे तर आरसा कमाने घेऊन ये.
आणत आहो.
काय ना तो काय गेलं? बाप येऊ का रे घरात आता? तू का करताय?
बाप रे, का बोंबलते हा माणूस.
ही ज्या तोंडात ठुसा आहे का का? एक देत होता. किती होती घुसूर घुसूर करताय घरामध्ये? किती वेळची आंघोळ झाली माझी?
स्वयंपाक खोली स्वयंपाक करत होतो.
स्वयंपाक स्वयंपाक करत होती ती. हम्म. उवर उवर बुचके तुझ्या उवा इथं घुसल्या तरी इथल्या उवा माझ्या डोक्यात घुसतील मग कंगवा ठोकत आहो.
का झाला? मी उवारी आहो का?
उवारी नाही सध्या बोवारी आहे.
एक तरी काढून दाखवा बा.
एक तरी काढून दाखवलं होतं मी म्हणित तसा तर घरात झाला का स्वयंपाक म्हणलो.
तुम्ही मनात तसं करते. हो. आ? होतय.
समजा तुझ्या डोक्यातून एक जरी काढून दाखवतो, मी जे म्हणेन ते सर्यात लावायला तयार पक्का देशील मला सोड चिठ्ठी?
हो हो. सोड चिठ्ठी.
हा
अडलाय माझा ठेक्टर.
वे थिएटरवाली, मला एक सांगा, आरसा कंबा स्वयंपाक खोलीत नेण्याची काही गरज आहे का?
आता का झाला?
हे उवाची फोडणी त्या मटणाच्या भाजीत देणार होती का? का
ई का बोलते हा माणूस?
का बोलते हा माणूस?
हा? आता त्याची खिडकी आहे, त्याची नाही तर का तुमच्या डोक्यात ठेवू?
हो डोसक्यावर ठेव ना.
तर बाजारी नाही समजलं?
अरे मी बांधलो का?
हा, तर कोण बांधला?
कोण बांधलं? माझ्या बापाला बांधलं.
हा, बापानं बांधला. आयत्या पिळातला नागोबा.
बापानं बांधलं सांगते. हो तू आयत्या घरात आली दे तिथं.
हा, नाही तर बायका का माहेरून घरात घेऊन येते का सांगते.
सांगते वळली.
भुरा भुरा होईल म्हणते.
हा कोणता ब्रश आणली?
संडास धुवाचा ब्रश.
हा संडास धुवासाठी ब्रश आणलो का?
नाही तर
संडास धुवा कोणता कोणता ब्रश कोणता धुवा तर काही समजत नाही. किती वाजता धुतलीस?
सकाळी धुतलो, तुम्ही निघल्या ना.
बापरे, संडास धुसलीच ह्या ब्रशला. बरा झाला दुपारी निर्म्याला धुतलो तर. काय ना हो, का होत आपल्याच घरचा ब्रश हो. एवढा महागाचा ब्रश घेऊन फेकू का? हम्म, नाही वास.
अहो ते माझी हो ना.
तर तुझी होते तर का ठेवली?
आता ते दिला तर कुठे ठेवू?
आता लावलो राहतो. सुमे, मी कसा दिसतो?
चुलीतला विसतो.
चल चांगला घरात तुझा ठेसतो.
हा, ठेसून पाय बरं का तुला सांगतो.
का सांगशील?
सांग अ, का सांगशील म्हणजे?
का सांगशील तो?
माराल का तुम्ही?
मारे नाही तर तुझी आरती करतो.
अ, आरती कर म्हणत आहो तुम्हाला.
ती कर म्हणतो.
सांगू राहिले.
जास्त चबर चबर करू नको, होणार तर चांगला टेम्पो होईल तुझा.
नाही तर का कराल बा?
का करणार किती वेळची घरात करतात ते?
का कराल? आज स्वयंपाक करत होतो म्हणून सांगत आहो ना.
जा सारखं घेऊन ये माझं.
अ, म्हणजे लवकर ठेवल्या मला.
लवकर नाही तर का याच्यासाठी लग्न केलं का?
अ? ते कायच्यासाठी? याच्यासाठी केल्या? हा कर तो कर, हा आण तो आण.
याच्यासाठी केलं.
स्वतःच्या कामात स्वतः नाही करताय का?
बायको ना बायकोच्या अवकाशात राहावं, समजली?
हा? तर नवऱ्या नाही नवऱ्याच्या अवकातीत राहावा.
नवरा ठेव ना, मी आदर मारत आहो तुला.
अ बापरे, मी तुझ्या आटार आहे तर हट ना.
हटना तर मग फुटना.
अ मी फुटतो आणि तू दुसरी आणून पाय मग तुला दाखवतो.
हा, कुवारी सदा बुवारी म्हणून होतीस कुवारी.
बापरे, हा लग्न केलं तर बरं झालं, नाही तर माझी कोण लग्नच केला नसता केला.
हा, नसीब समज माझ्यासारखा नवरा भेटला.
अ?
हा
अ, तू नशीब समज माझ्यासारखी बायको भेटली नाही तर असा करण कुवारा राहिला.
हा हो, मी करून तो हे सांगते तोंडावर बुचकी.
अ मी तोंडाला हा मोठा थोडा आहे सांगून राहिला ते ती का तोंडिया काय
हा हा, भेंडी. बापरे, लाकडाचा तोंडाचा फोडणारी फुटून जाता. कोटची भेटली काय मारबत.
का म्हणल्या? का म्हणल्या? धर.
बापरे, धर धर आता एकदम धर.
अ, मग मारून बोलतो मी तुले.
हा, घरात चल मग सांगतो तुला धर.
अ, का करशील? का करशील तू?
का कर, का करीन का तुझी आरती करतो चांगली.
का करशील? अ, का करशील? नशीब समज माझ्यासारखी बायको भेटली.
हो तोंडा.
मी तोंडाला आणि तू कसं नाही बाई सारखा दगड दे हा माझ्यासोबत.
हा हा हो, मी मी दगडतो. हो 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 हो, लढून जिंकणार, लढून जिंकते.
माझी सासू असती तर नक्की दगडली. अ, हा, बाई अंडी असती तर पटकन फुटली असती.
हा हो, लढून जिंकते तू पचोडी.
अ, मी हा सांगते हुदूर खोट्यानं गावभर इंडिया.
हा हा, बापरे, खुदूर खोण्याला गावभर हिंड्या. हे सांगते अक्षरी ना गावभर भेंडी.
अ, मी सेडीन हा मेंढीचा बकरा खेळू का टकरा.
हा हा हा,
अ, हा सांगून राहिला ते ती का तोंडिया.
चक्रा म्हणून तर तुझी माय मारत होती चक्रा.
कोणती तुझ्या घरी मारत होती चकरा?
नाही, नसीब समज माझ्यासारखा नवरा भेटला तर गरोदर तरी आहे.
म्हणजे देवा, नाही तर मी कोण गरोदरच नसतो राहिलो.
नाही, माहेरी गरोदरच राहत होती.
का बोलते माणूस या तोंडाला अजिबात झाकण नसते.
झाकण नसेल.
काय तोंडिया.
हो बापा, हे मोठी चांगली धुतरेली
अहो, मी काय मी धुतरेली आहे?
नाही तर एवढं
तू मोठा साजरा आहे. नाही तर का करा मारा का मारू पा बरं मार.
मारा ये ना, मारा नवरा मारी.
अहो, मारतो कोण?
कधी कधी नवऱ्याची इज्जत कराल शिक.
तुम्ही इज्जत करा माझी.
तुझी किती इज्जत केलो आतावरी.
हा?
हा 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 म्हणजे एक भलकाम करून नाही हो तो नाही समज.
तुम्ही एकही नाही केली म्हणून मी तुमची इज्जत नाही करत. का सांगून राहिला ते तरी काम करू पहा ना.
तुझे काम मी काम करी, तू माझे काम करतेस का?
बापरे, माझे काम करू पा, भांडे घासू पा, स्वयंपाक करू पा, झाडझूड करू पा, धुना धुवू पा, सगळे काम करू पा.
बापरे, का लाईन चुरू चुरू बोलतो. तुझे काम मी करतो, माझे काम तू करतो.
मी करतो नाही तर का भेटतो का?
करते आता भेटतो का? करणार उद्यापासून त्यांना भर बांधवलं
हो करतो. अरे बांधाले बाबा बाबा पहा तू तू भारे बांधणे वाले.
नाही.
सिंधी तोडून आणला तर सेंडा कोणता ना बुड कोणता नाही समजे म्हटले भारे बांधाले काय तो.
सिंधीचा जमाना आहे ना, सिंधीचा मस्त पोत्र्याचे लंबे लंबे बंद होते.
आता काय नाही दुचकाना बांधतेस ना?
दुचकाना बांधते.
बांधीमध्ये दंडामध्ये जाते तर धुऱ्या धुऱ्यानं फिरते. हा
नाही हे बांधीत उतरते तर चिखल वास येते तिथे.
हो मी कायले जाई, मी कायले जाई.
काय जाते आयता खारी घरामध्ये बसून खाना ठुस.
हो तुझ्या उरा बसून खाई तुझी बायको का कोण? हो तू सांगतेस का?
म्हणूनच हो ना, म्हणूनच हो, म्हणूनच तुझ्या माहेरी तुमची मस्त वाहवाई होती.
का म्हणून असं?
तुझ्या मायला महाप्रसाद म्हणत तर तुला गोपाल काला म्हणत.
काय ती तुझ्या मायवर जाता नाही सांगून ठेवत.
आता ते फुटल्या हांडीतला दहीचा काला.
आता तुझ्या नशिबी आला. तू माझ्या कधी
दहीचा काला गोल झाला जो कोणाच्या नशिबात नाही आला तो माझ्या नशिबात आला. हा फुटल्या हांडीतला दहीचा काला.
तुझे माझे नसीब हा कुदूर कोट्या नवरा भेटला. मी तुमची बायको नाही का?
बायको बायको तोंडावर बोलते, तोंडा तोंड देत का? टावेल वारव.
स्वतःची कामं स्वतः नाही करताय?
आता त्या टावेलही वारवासाठी का मी मीच वारव का?
तुम्हा हातपाय धुतला तर हा टावेल त्या दोरीवर ठेवावा का काही नाही? मला तर द्या ना.
तर बायकोना बायकोचं काम नाही तर का नवरा करेल का?
तर नवऱ्याने नवऱ्याचीच कामं करावा.
आता एक काम कर, तू आंघोळ कर, तुझे कपडे मीच वारवून देतो.
बाबा तुम्ही कोनू
नाही मारा का हो, मस्त दिसते.
कोनू मोठा साजरा नवरा. कोनुली
माझी सुमुली
कोनुली.
सांगू का मस्त दिसतेस हो. असा लागते का आता येते पप्पी घेऊ का का?
एकच नको घ्या.
चल घरात चल.
नाही आताच नाही.
इथं हम्म का हा का झाला का स्वयंपाक?
लतली लतली
म्हणूनच तर आणलो.
म्हणूनच हो, एवढ्या लढाई गोडाई करत आ. तुम्हाला प्यायचा असायचा चांगला इंग्लिशचा बंपर प्या, हे सडेली दारू.
सुमे रागा तमाने दोन चार तमाचे मारशील सहन करून घेईल, पण माझ्या देशीचा झालेला अपमान मी कधी सहन करणार नाही. समजले? ह्या देशीचा इतिहास माहित आहे तुला? का का ज्या गावात देशी नाही तो गाव देशात नाही. भारत माझा देश आहे, देशी भेटते म्हणून बेस आहे. जो पेल देशी दारू त्याचं काम सकाळीच सुरू. देशी माझी माय ना सुखाची राय, तुझ्या पायी असाय तर पेलन तर बेस आहे. पेलन होत आहे रे, आधी पेलाच पाहिजे.
आणि लवकर पेलाच पाहिजे. पाणी तर टाकून प्या, मरते. हा हा करते.
तमीज से बात कर, इज्जत मुफ्त में मिलेंगी. बायको ना कधी बायकोच्या औकातीत राहावा.
चालली का
चालली नाही तुला माणी नाही
कोणू?
कोण दोन चार हाणू
तुम्ही मला मारूच नाही शका.
जाऊन.
तर तुम्ही आता दारू पिऊन
म्हणूनच म्हणतो चल घरात जाऊ.
ठुसे खाऊन ठुसे आणि त्या पाहुण्याला का देऊ?
पाहुण्याला का देऊ?
का का
मस्त वासाली भाजी. पहिले आपणच जेवण का नाही तर पाहुणे येतील तेव्हा येतील.
तुम्हाला सांगू का, पाच सात ठुसे खाऊनच टाकलो मी.
हा गरज नाही लागली.
का करू, मोठी साजरी झाली भाजी, खाऊन टाकलो.
तशीच तर नवऱ्याच्या पुढा कोणत्या खाऊन ठेवते. होय ना? पहिले तर हांडी चटका लागलाय तुला.
ये घरात नाही तुला पाहिजे.
कोणत्या जन्माचा पाप भोगले अशी बायको भेटली. परतातच घाई केलो का नाही तर मस्त भुरी भुरी बायको भेटली ना. कधी काढतो बाप रे, आवडा पाय दोन चार मारून मी देते. असं वाटते की असे जीवन जगण्यापेक्षा मेलेले बरे, पण भीती वाटते मरणाची, म्हणून थोडी थोडी दारू पेलेले बरे.